आव्याचं काय चाललंय? आव्या आव्याचं बी सकाळपासून चाललंय. <laughs> ही इस्कूर काढ, ती इस्कूर बसव, ही इस्कूर काढ, ती इस्कूर बसव, सगळं घर साफसूफ साफसुथरं केलं एकदम. लय उशीर लागला बरं का मला, पण कसं आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की आई तर काचवानी घर शिवते ठेवते आणि इतकी घाण कशी काय. तर भावा बहिणींना आता ही असं जे उघड्यावरती ही अशी फरशी असते का नाही ते रोजच्या रोज आपल्याला साफ करता येते. पण जे आता ही बेड खाल्लं असतं ना, ही बेड खाल्लं काय आपण रोजच्या रोज काढत नसतो, ते कुठं सणावाराला किंवा असं काय कार्यक्रम असेल किंवा काय असेल तरच तुम्हाला सांगते, जत्रा खेत्रा किंवा नवरात्रीमध्ये असं जर साफसफाई करायचं म्हणल्यानंतरच ते आपण काढून साफ साफसफाई करू शकतो, बरोबर का नाही. त्यामुळेच भरपूर अशा जाळ्या हे झाल्या होत्या. तर म्हणलं चला आता असा बी पसारा काढलाय तसा बी पसारा काढलाय, तर म्हणलं एकदम सगळं क्लीनच करून घ्यावं एकदम स्वच्छपैकी असं. तर काय माझ्या बहिणींचं म्हणणं होतं की योगिता असा बी पसारा काढलाय तसा बी पसारा काढलाय तर लागलीच कलर मारून घे, असं काय माझ्या बहिणींचं म्हणणं होतं. तर आता भावा बहिणीला कलर मारायचं म्हणल्यानंतर काय पण बघू कलर बी मारतील होय आव्या, आज नाही तो कल, एक ना एक दिवस. तर आता एक जणांतर कोण आहे सारखं आता तुम्हाला सांगते माझ्या आईला कुठल्या नावानं हाक मा हाक कमेंट करत असतात ते तर तुम्हाला माहितीच आहे. त्यांना तर एखाद्याला कसं आहे ना बी विनाकारण त्रास द्यायची सवय लागलेली आहे, विनाकारण काय घेणं नाही देणं नाही, काय गरीबाला त्रास देऊन भेटतो काय माहिती नाही म्हाताऱ्या माणसाला. अरे त्याला काय लिहायला येतंय का वाचायला येतंय का काय येतंय, या ती त्याच्या ह्यानं लागलंय पिढ्यात आधीच ती त्याच्या ह्यानं हे लागले हे करायला, आणि उगाच त्रास द्यायची कामं करायची आहे का नाही उगाच. खरंच किती लोकांना बोला, काही लोकांना कितीही बोला, ते त्यांची सवय सोडणारच नाही, ते अजिबात सोडणार नाही ते. कारण की एखाद्याला असं आहे ना, आणि ती अशी जास्त लय लांबची पण असतात, कुठे आपल्या जवळ आसपासचीच असते तर कुठे तर ते उगाच चान्स मारून घेतात. असं थ्रो तर तुम्हाला सांगते जवळ आसपास तर असं बोला येत नाही ते, पण कमेच्या माध्यमातून असं येऊन करायची ते हे करायला घ्यायचं, हावडा फिडून घ्यायचा जिबीचा. पण असू द्या चला. तर आता कसं काय साफसुथरा घर केलं हे तर तुम्हाला तुमचं दाजी पण आल्यात वय व या की इकडं. तुमचं दाजी आल्या ते साधारणपणे ते घरनं उशिरा निघलं होतं होय,
उशिरा निघलो.
या की इथं तीन वाजता काय तर निघाला होता ना तुम्ही,
हो, तीन वाजता निघलो होतो घरी.
पण तुमचं दाजी आल्या ते किती वाजता आला मग?
सहा वाजले.
उशीर झाला. इष्ट नव्हतं काय सापडली?
नव्हत्या गाड्या सापडल्या. गाड्या एखाद्या उशिरा लागली होती.
होय ना.
तुमचं दाजी आलं तेव्हा तुम्हाला सांगते ती स्कूटी आहे का नाही, तुमचं दाजी आलं तेव्हा चालू केली त्यांनी. मला तर काय चालूच होत नव्हते सकाळी, त्या सुईचंच मला फिरत नव्हतं. तुम्ही आला तेव्हा चालू केली का नाही ती गाडी?
हो, मी चालू केली आहे.
मला येतच नाही चालू. आणि ते ह्याच्यावर तर किकवर तर गाडी चालू करायत ना बाबा आपल्याला कसलीच. तर ती जखम झाली त्या मला बहिणींचं म्हणणं आहे की योगिता चांगल्या दवाखान्यात दाखव, नाही तर त्याला काहीतरी करायचं सेफ्टिंग होईल असं तसं बऱ्यांचंच म्हणणं आहे. पण तुम्हाला सांगते मी त्याला दवाखाना बी केलं तर भरपूर असं दवाखाना केला आहे का नाही हो?
हो, दवाखाना केलं.
दहा दिवसात ट्रीटमेंट दिलं ती पण तिथं संपल्यावर गोळ्या पण घेतल्या होत्या मी, तर पण काय बरं बाय कसं झालं हे ती तुम्हाला सांगते बरंच फायना झालं काय झालं काय कळना झालं. एक साईडला पत्रा पण पडला होता, आता ते पत्रा पडल्या म्हण झाले का काय कुठली जखम झाली काय समजायलाच मार्ग नाही, असा विषय झालाय बघा. भरपूर असं दवाखाना केला तर मी असं नाही की दवाखाना केलंच नाही तर किंवा त्यासाठी काय आपण प्रयत्नच केला नाही, असं काहीच नाही. प्रयत्न भरपूर केला आहे मी. गोळ्या औषधं बी खाल्ल्या ती, पण काय त्याचा रिझल्टच येईना झालाय. तेवढ्या पुरतं ठणूक जे लागलेला असतो ते तेवढ्या पुरतं कमी पडतंय की परत त्याचा हाय हेच गुमानबेट चालू होतंय. काय चप्पल आहे काय
हेल्मेट आहे.
हेल्मेट आहे होय. बसवलं का तू?
हा.
बसवलं
का बसा.
नट आवडला का?
हां.
आता काय यांचं म्हणून तर सामान काढल्या आब्याची बायको सामान न्यायला यायची काय असं त्यांचं म्हणणं होतं. ते कशाला येते सामान न्यायला, यायची तवा येईल. ते उगा पसारा लय पडलेला होता घरात म्हणून शनी काढावा म्हणलं. आता आई पण नाही तर तिनं तुम्हाला सांगते मसाल्यासाठी मिरची आणि हे घेतल्या होत्या, दोन किलो मिरच्या हे आणल्या होत्या मसाल्याला आणल्या होत्या. म्हणजे इथं आमच्या इथं शेतकऱ्याच्या इथंच घेतले होतं दोन किलो मिरच्या, चांगली लवंगी मिरची आहे. तुम्हाला सांगते मसाला करायचा होता, सगळं करायचं होतं, ज्वारी हे आणाय गेली काय ते देवाने त्याच्या मागं उद्योग लावून ठेवला. पण असं असतं बाबा, बहिणी, सगळं दिवस काय सुखात नसतं तर शरीर आहे, शरीरात कधी काय कुठल्या गोष्टी होत्या हे सांगता येत नाही, बरोबर आहे का नाही? शरीरामध्ये काय होईल काय नाही काय सांगता येत नाही. तर तुम्हाला सांगते त्याने मिरच्या मिरच्याही नीट करून ठेवल्या, त्या मिरच्या घेतल्या त्या मिरच्या नीट करून ठेवल्या, तर त्याला मसाला करायचा होता. मसाला करायला लागला तर पायावर काय झालं, पायाचा काय खप झाला, ते पाय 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 करत होती, ते पायानं चांगलंच हे कितला घात, अजून पण पाय काही व्हायचं नाव घ्यायला झालाय. ओली तर त्यातली त्यात मी म्हणते थोडंसं, पण हाय आता दवाखाना हे ते चालू आहे तर बघू आता काय होतंय काय नाही ते.
काही गावन जे आणलं ते इथं इथं टोचतंयच नुसतं नुसतं हे असं असं करते मी. याचा गोट जे आहे त्यात काय असतं टंग तंगसासारखं ह्यात असतं, तंगसासारखं ते टोचतंय तिथं नारड्याला, ते असंच करू वाटतंय मला तर काय तर एक नाही. आणि त्यात सकाळपासून तुम्हाला सांगते, मला सांगा भाऊ बहिणींनो, पाल पाल आपल्या अंगावरती चढल्यानंतर ना काय शुभ असतं का काय अशुभ असतं? तुम्हाला सांगते, फ्रीज फ्रीज जी मी साफ करायला गेले, ती फ्रीज साफ करायला गेले तर माझ्या अंगावरच पाल चढली. आता तशीच ओरडत बोंबलत पळाली. राजू फोनवर हे बोलत होता, ते कामावर आलता एक दीड वाजता, तसं त्यानं फोन बंद झाला. त्याच्या म्हणे काय झालं, मला त्याला वाटलं की मला करंटच बसला काय म्हणून ते आला पळत. पिंकी काहीतरी करत होती, पिंकी आले पळत, पण पण पळाल माझ्या अंगावर चढले होते. अजून मग असं तुम्हाला सांगते, ह्या मोबाईलाचं स्टँड आणायला गेले तिथं पिंकीच्या घरात ठेवलेलं, ते आणायला गेले तर त्या स्टँडवर स्टँडवरनं तुम्हाला सांगते पाहिलं माझ्या हातातच, तसंच ते स्टँड फेकून दिलं, तसेच ओरडत बोंबलत बाहेर पळाले. काय सांगायचंय, काय असतं बरं पाल म्हणजे पाल अंगावरती चढणं किंवा हातात येणं काय शुभ आहे का अशुभ आहे हे पण मला म्हणजे काय संकेत आहे. आता बऱ्याच जास्त काय म्हणतात माहिती आहे का, पाल अंगावरती चढणं किंवा पाल आपल्या हातात येणं, अंगावरती पडणं शुभ असतं असं म्हणते ती. पण तुम्ही पण मला सांगा काय असतं ते, आहे का ना? काय असतं बरं पाल चढल्यावर अंगावर?
काय माहित नाही मला.
तुमच्या दाजीला पण माहित नाही, तुमचं दाजी बसल्या ते कोण येतं आले ते गाडी त्यांनी हे केली, गाडी चालू करून हे बघितली, त्यांची त्यांनाच होती गाडी चालू करायची, आपल्या तर काय ना भाऊ गाडी चालू करायची. होय
काहीतरी घोटाळा गाडीचा, घोटाळा गाडीचा.
बारा महिने अठरा काळच घोटाळा आहे त्या गाडीचा. गाडी कवा चांगली आहे तेव्हा बारा महिने अठरा काळ ते दुखण्यात आहे भाऊ बहिणींनो. ते गाडी काय सांगायचं तुम्हाला, त्याच्याला मी कसं आवारलंय तुम्हाला दाखवते. एवढ्या सर लात लागल तुला. आवड्याचे तर सगळे केस पिकले ते बाय, शॅम्पूने पिकले का काय केस होते त्याची, काळी भोर नुसते केस होते. आणि त्यात पाय काल दगड बी पायात घुसला, ती बी मैदाळ दुखतोय माझा पाय. हे असे भांडे ठेवले ती मी टिपाही भरून इकडं रॅकवरची बऱ्यापैकी रॅकवरची काय भांडे ठेवले नाही, ते रॅकवरचे सगळे भांडे मी खाली केले नाही तर बेडमध्ये टाकले ते हो का इथं. ज्यावेळेस तुमच्या आशीर्वादाने परमेश्वराच्या कृपेने आपल्या आई लवकर बरी होऊन घरी येईल ना त्यावेळेस मग ते काढल, नाहीतर मग
आता तुला जेवायला बनवलंय.
तर बघा मस्तपैकी असं सगळं घर फरशी हिन पुसून काढली मस्तपैकी अशी. गॅस पण तुम्हाला सांगते चांगला साबणाने हे घासला, गॅस पण घासून इकडे ठेवलेला आहे मी. गॅस हे घासून ठेवला, सगळं व्यवस्थित केलं. आता आवड्या आवडे काय नुसतं झाडून हे काढलं तर जमतं होय आवड्या. आता पिंकी काढत असते बाहेरचं वट हे ते सगळं झाडून, ते तर काय मन करणार आहे. तर चला आता तर कसं काय आवरलंय. अरे तर तुमचं बी दाजी आता सर्दी जाम झालं इकडं बसलं तर तुमचं दाजी इकडं आव्याचं चाललंय नट बोल्ट आवळायचं काम होय आवड्या. सगळं आवरून ठेवलंय, सगळं पुसून नीट नाटकं व्यवस्थित करून ठेवलं.